नमस्कार. आज आपण एक नवीन विषयावर चर्चा करूया. आजचा विषय आहे गरोदरपण आणि गरोदरपणामध्ये वापरले जाणारे अँटीबायोटिक्स. बऱ्याच वेळेला गरोदरपणामध्ये आजारी पडल्यानंतर आपण कुठल्या अँटीबायोटिक्स वापरणं सेफ आहे किंवा कुठल्या गोळ्या आपण खाऊ नये अशा बऱ्याच शंका आपल्या मनामध्ये असतात. इवन प्रॅक्टिस करणाऱ्या बऱ्याच डॉक्टरांना देखील ही शंका असते की बाबा आपण कुठल्या पद्धतीचे अँटीबायोटिक प्रेग्नन्सीमध्ये सेफ आहेत आणि कुठले नाही आहेत. तर प्रेग्नन्सीमध्ये आपण प्रेग्नन्सीला तीन ट्रायमिस्टरमध्ये डिवाईड केलेलं आहे. पहिले तीन महिने, मधले तीन महिने आणि शेवटचे तीन महिने. तर पहिल्या तीन महिन्यामध्ये शक्य होईल तर आम्ही असं म्हणतो की हा ऑर्गॅनोजेनेसिसचा पिरियड असल्याकारणाने शक्य होईल तितकं अँटीबायोटिक्स किंवा मेडिसिन्स जे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपण घेतो ते घेणं टाळं कधी इष्टच. पण तरी देखील प्रेग्नन्सीमध्ये समजा आपल्याला आपण आजारी पडलो, आपल्याला ताप आहे, खोकला आहे, सर्दी आहे, तर आपल्याला काही अँटीबायोटिक्स घेणं भाग पडतं. आणि त्यामध्ये मग आपल्याला जे काही अँटीबायोटिक वापरायची आहे त्यामध्ये प्लेन ॲमॉक्सिसिलिन कॅप्सूल्स असतील पाचशे मिलीग्रामच्या तीन टाईम आपण ज्या घेतो ह्या सेफ राहतील. त्याचबरोबर आपण ॲझिथ्रोमायसिन नावाचं जे अँटीबायोटिक वापरतो, ॲझिथ्रोमायसिन पाचशे मिलीग्रॅमची एक गोळी असते, दररोज एक गोळी पाच दिवस अशा पद्धतीचा त्याचा जो कोर्स असतो तो देखील आपण पहिल्या तीन महिन्यामध्ये किंवा पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये गरोदरपणामध्ये वापरायला हरकत नाही. ह्याच्यापेक्षाही समजा जर ह्या गोळ्यांनी आपल्या बेसिक गोळ्यांनी जर आजार बरा होत नसेल किंवा जास्त प्रमाणात बळावला असेल तर आपण त्याला थर्ड जनरेशन सिफॅलोस्पोरिन्स किंवा सेफिक्झिम, सिफॅलेक्झिन, सिफॅड्रॉक्झिल अशा पद्धतीचे जे काही थर्ड जनरेशन सिफॅलोस्पोरिन्स आहेत ते देखील प्रेग्नन्सीमध्ये आपण सेफली घेऊ शकतो आणि त्याच्याविरुद्ध किंवा त्याच्याविषयी कुठलीही किंतु परंतु मनामध्ये बाळगण्याची काही गरज नाही. त्याचबरोबर ताप असेल किंवा अंगदुखी असेल तर याच्यासाठी आपण प्लेन पॅरासिटामॉल घेणं कधीही इष्ट ठरेल. बऱ्याच वेळेला डायक्लोफेनॅक किंवा ट्रॅमॅडॉल किंवा बऱ्याच लोकांना सवय असते मला पित्ताचा त्रास आहे म्हणून मी नेहमी ओमेज घेतोय, तर अशा पद्धतीच्या गोळ्या शक्यतो प्रेग्नन्सीमध्ये घेणं टाळाव्या. मोस्टली फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये तर नाहीच नाही, पण नंतर देखील गरज असल्याशिवाय घेऊ नये डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. मी तर असं म्हणतो की प्लेन पॅरासिटामॉल is safer. आम्ही गायनेकोलॉजिस्ट शक्यतो फिवर असू दे, बॉडी असू दे किंवा एखादी स्त्री म्हणते बाबा माझं कंबर दुखते प्रेग्नन्सीमध्ये, तर अशा वेळेला आपण तिला प्लेन पॅरासिटामॉल आणि लोकल जे काही तुमचे प्रिपरेशन्स असतात, तुमचं मूव असेल, आयोडेक्स असेल किंवा मेफ्टाल फोर्ट नावाची क्रीम असेल किंवा वलिनी जेल असेल, अशा पद्धतीचे लोकल ड्रग्स तुम्ही वापरायला काही हरकत नाही. आता प्रेग्नन्सीमध्ये शक्यतो मी असं म्हणतो की पहिल्या ट्रायमिस्टरमध्ये अँटीहिस्टामिनिक सेट्रिझिन किंवा सी पी एम अशा पद्धतीच्या गोळ्या किंवा तुम्ही जे कॉमनली घेता अँ अँटासिड्स, ओमेज असेल, पॅन्टॉप असेल, घेणं टाळावं until and unless it is the must. म्हणजे तिचं ह्या गोळ्या घेतल्याशिवाय पर्यायच नाही अशी परिस्थिती जोपर्यंत उद्भवत नाही तोपर्यंत आपण, मी आता जी काही अँटीबायोटिक्स म्हटलं, प्लेन पॅरासिटामॉल म्हटलं, ह्याच्यावरती देखील आपण सर्दी, खोकला, ताप इतर गोष्टी मॅनेज करू शकतो. त्यामुळं ह्या गोळ्या मी जे काही आता सांगितल्या त्या सेफली आपण घ्यायला हरकत नाही. पण काही गोळ्या आपल्याला अवॉइड करणं गरजेचं आहे. जसं की अँटीबायोटिक्समध्ये टेट्रासायक्लिन असतील, डॉक्सिसायक्लिन असेल किंवा बाकीचे आपले फ्लुरोक्विनोलोन्स वगैरे, हे आम्ही यूज विथ कॉशन असं म्हणतो, कारण त्याच्यामुळे बाळावर परिणाम होऊ शकतो. बाळाला पहिल्या तीन महिन्यामध्ये जे काही ऑर्गेजन ऑर्गेनोजेनेसिस होत असतं त्या कालावधीमध्ये काही अँटीबायोटिक्स हे बाळाला हार्मफुल असू शकतात. त्यामुळे मगाशी आपण जसं डिस्कस केलं त्या पद्धतीने ॲमॉक्सिलिन, ॲझिथ्रोमायसिन किंवा थर्ड जनरेशन सिफॅलोस्पोरिन, त्यामध्ये सेफिक्झिम, सेफपोडॉक्झाईम, सेफॅलेक्झिन, सेफॅड्रॉक्झिल अशा पद्धतीचे अँटीबायोटिक्स घेणं कधीही इष्ट ठरेल. त्याचबरोबर काही ड्रग्ज जे आहेत ते टेरॅटोजेनिक असतात, ज्याच्यामध्ये समजा एखाद्या स्त्रीला एपिलेप्सीचा किंवा फिट्स येण्याचा त्रास आहे आणि ती जर समजा फेनिटॉइन सोडियम, कार्बामाझेपिन किंवा सोडियम व्हाल्प्रोएट अशा पद्धतीचे मेडिसिन जर ती पहिल्या तीन महिन्यामध्ये घेत असेल तर त्याचा बाळावर वाईट परिणाम होऊन बाळामध्ये शारीरिक व्यंग येण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या मेडिसिन्स देखील आपण टाळल्या पाहिजेत. बऱ्याच वेळेला प्रेग्नन्सीमध्ये मला खोकला आहे तर मी कफ सायरप वापरू शकतो का, असं बऱ्याच पेशंटचा मनामध्ये शंका असते. तर त्याच्याविषयी मी एवढंच सांगेन की कफ सायरप वापरायला हरकत नाही, पण cough syrup those who include the central cough suppressant, म्हणजे ज्या कफ सायरपच्या प्रिपरेशनमध्ये कोडिन फॉस्फेट किंवा डेक्स्ट्रोमिथॉर्फन हे कंटेंट आहे असे कफ सायरप आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये वापरता येणार नाहीत, कारण हे सेंट्रल कफ सप्रेसंट हे बाळाच्या सेंट्रल नर्वस सिस्टीमवरती ॲक्ट होऊ शकतात आणि त्याचा वाईट परिणाम हा बाळावर होऊ शकतो. म्हणून कफ सायरप वापरायला हरकत नाही. मी असं सजेस्ट करेन की प्रेग्नन्सीमध्ये शक्य झालं तर आयुर्वेदिक प्रिपरेशन्स वापरा तुम्ही. आयुर्वेदिकचा कफ सायरप आहे किंवा ॲलोपॅथीमध्ये देखील प्लेन जे काही कफ सायरप मिळतात, those who are not containing this dextromethorphan or codeine phosphate, you can use it safely. आणखी बाकीचे जे काही ड्रग्ज आहेत जे डॉक्टर्स तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये ॲडवाईस करतात, जे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, ते तर सेफच असतात, डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे ते घेत राहिले पाहिजे. तर एवढा जर आपण काळजी घेतली आणि जे असोसिएटेड किंवा आता आपण जे डिस्कस केले तेच अँटीबायोटिक्स आपण त्या पिरियडमध्ये वापरले तर त्याचा बाळावर कोणताही परिणाम होणार नाही. हीच माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर माझा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.